सर्वांना नमस्कार. समग्र प्रगतीपत्रक पायाभूत स्तर म्हणजेच एच एच पी सी या अंतर्गत आज विकास क्षेत्र चार भाषा आणि साक्षरता विकास यामध्ये विद्यार्थ्यांच्या नोंदी कशा प्रकारे करायच्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर मग पाहूया नोंदी कशा करायच्या. विकास क्षेत्र चार भाषा आणि साक्षरता विकास यासाठी या क्षेत्रामध्ये आपल्याला तीन ध्येय दिलेली आहेत. तीन ध्येयामध्ये बालके दोन भाषांमध्ये दैनंदिन संवाद साधण्यासाठी प्रवा प्रभावी संवाद कौशल्य विकसित करतात. दुसरं ध्येय आहे बालके भाषा एक एल वनमध्ये सफाईदारपणे वाचन व लेखन करतात. एल वन म्हणजेच या ठिकाणी मराठी भाषा. तर बालके तिसरं ध्येय आहे बालके दोन भाषा दोन एल टूमध्ये भा वाचन व लेखनाचा आरंभ करतात. एल टू म्हणजेच इंग्रजी भाषा. अशा प्रकारची तीन ध्येय दिलेली आहेत. या तीन ध्येयावर आधारित या ठिकाणी आपल्याला क्षमता दिलेल्या आहेत. पहिल्या ध्येयासाठी एकूण सात क्षमता दिलेल्या आहेत. तर दुसऱ्या ध्येयासाठी दुसऱ्या ध्येयासाठी आपल्याला नऊ क्षमता दिलेल्या आहेत आणि तिसऱ्या ध्येयासाठी दोन क्षमता दिलेल्या आहेत. मग यातील एकूण आपल्याला दोन क्षमता निवडायच्या आहेत. एकूण तीन ध्येयापैकी एका ध्येयावर आधारित आपल्याला दोन क्षमता निवडायच्या आहेत. यासाठी मी या ठिकाणी सी जी टेन म्हणजेच दहा बालके भाषा एक एल वनमध्ये सफाईदारपणे वाचन व लेखन करतात हे ध्येय निवडलं आहे आणि या ध्येयासाठी मी क्षमता निवडली आता सी टेन थ्री भाषा एकच्या लिपीतील सर्व अक्षरे व अवयव ओळखतो आणि या ज्ञानाचा उपयोग शब्द वाचन व लेखनासाठी करतो. आणि दुसरी क्षमता आहे सी इलेवन वन शब्दध्वनींची जाणीव होऊन अक्षरे एकत्र करून शब्द तयार करतो. अशा प्रकारच्या दोन क्षमता मी निवडलेल्या आहेत. यासाठी कृती घेतोय अक्षर कार्ड दाखवून शब्दनिर्मिती. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला उपलब्ध साधनांचा वापर करून, तुमच्याकडे असलेल्या साधनांचा वापर करून, साहित्याचा वापर करून तुम्ही या ठिकाणी कृती निवडायची आहे. जसं की चित्रका चित्र दाखवून तुम्ही शब्दनिर्मिती किंवा शब्द ओळख किंवा आणखी अक्षर कार्ड जोडून या ठिकाणी शब्दनिर्मिती मी घेतलेली आहे किंवा व्हिडिओ दाखवूनसुद्धा आपण हा उपक्रम राबवू शकतो.
यासाठी एक, अक्षर कार्डांचे वाचन करतात. दोन, स्वरचिन्ह जोडून वाचन लेखन करतात. तीन, अक्षर जोडून शब्दवाचन लेखन करतात. चार, चित्रावरून शब्द सांगतात व त्यातील पहिले अक्षर ओळखतात. अशा प्रकारची कृती घेतलेली आहे. या कृतीवर आधारित मी प्रश्न विचारलेले आहेत. एक, स्वरचिन्ह वेगळे करा. काना, वेलांटी, उकार असे स्वरचिन्ह वेगवेगळे बाजूला करायचे आहेत. अक्षर आणि स्वरचिन्ह वेगळे करायला सांगितलेले आहे. दोन, आकारानुसार अक्षरगट वर्ण वर्गीकरण करा. तीन, चित्र पाहून शब्दातील पहिले अक्षर सांगा. अशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. या हे प्रश्न विचारले जे प्रश्न विचारलेले आहेत या प्रश्नावर आधारित आपल्याला रुब्रिक मूल्यांकन करायचं आहे. त्यामुळे हे प्रश्न आपल्याला आधारभूत होतील अशा प्रकारे विचारायचे आहेत. यानंतर रुब्रिक मूल्यांकन, यातला जाणीव जागृती, निर्झर, मदत केल्यास अक्षर ओळखतो वाचतो. पर्वत, अक्षर कार्ड पाहून काही अक्षर वाचन लेखन करतो. आकाश, शब्दातील अक्षरे ओळखून सांगतो. आता यातील विद्यार्थी ज्या स्तरावर असेल त्या स्तराला आपण टिक मार्क करणार आहात. यानंतर आहे संवेदनशीलता. निर्झर, अक्षर वाचताना अडचणी येतात. पर्वत, अक्षरे वाचतो व लेखन करताना अडचणी येतात. आकाश, शब्द वाचन लेखन करतो. तिसरा आहे सर्जनशीलता. यातले स्तर, निर्झर, वाचन लेखनाविषयी काही प्रमाणात सर्जनशील आहे. पर्वत, शब्दावरून चित्रांशी प्रत्यक्ष वस्तूंशी संबंध लावतो. आकाश, चित्र वस्तू पाहून त्यातील अक्षर शब्दांचा उपयोग अक्षर शब्दांचा वाक्यात उपयोग करतो. यातील विद्यार्थी ज्या स्तरावर असेल त्या स्तरावर आपण टीक करणार आहात. या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण निर्झर, पर्वत आणि आकाश या तिन्ही स्तरावर नोंदी करायच्या आहेत आणि यातील त्या विद्यार्थ्यानं जो सहभाग घेतलेला आहे, ज्या कृतीवर घेतलेला, ज्या स्तरावर नि सहभाग घेतलेला आहे तो स्तर आपण या ठिकाणी नोंदवणार आहोत. यानंतर आहे शिक्षक अभिप्राय. अक्षरावरून शब्द निर्मिती करतो पण लेखन सराव आवश्यक आहे. यानंतर पुढे आहे स्वयंमूल्यांकन. तू या कृतीत कसे काम केले दाखवणाऱ्या चित्रावर अशी खूण कर. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्वतः मूल्यांकन करायचं आहे. मला हे काम करायला आवडले, मला हे काम करायला सोपे वाटले, हे काम करताना मला मदत लागते, यातील योग्य पर्यायावर विद्यार्थी टिक करणार आहे. सहाध्यायी मूल्यांकन, विद विद्यार्थ्याचा मित्र या ठिकाणी खुणा करणार आहे.
नंतर खाली आहे पालकांचं निरीक्षण. ही कृती करत असताना विद्यार्थी पालकांच्या समोर ज्या ज्या अध्यापन संसाधनाचा वापर करतो त्या अध्ययन संसाधनांना गोल करणार आहे आणि शेवटी अभिप्राय पालक त्या ठिकाणी देणार आहेत. अशा प्रकारे हे भाषा आणि साक्षरता विकास या स्तराची नोंदी आपण पाहिलेल्या आहेत. धन्यवाद.